रायगडात एस टी संपाला अत्यल्प प्रतिसाद, प्रवासी सेवेवर परिणाम नाही. माणगाव आगारात कर्मचाऱ्यांची निदर्शनं. एस टी कर्मचारी संघटनांच्या संयुक्त कृती समितीनं पुकारलेल्या आंदोलनाला रायगड जिल्ह्यात अत्यल्प प्रतिसाद मिळतोय. जिल्ह्यातील आठही आगारांमध्ये बहुतांश कर्मचारी कामावर हजर आहेत. सर्वच आगारातून सकाळपासूनच्या नियमित फेऱ्या सुरू आहेत. त्यामुळे संपाचा एस टी प्रवासी सेवेवर परिणाम झाल्याचं दिसत नाही. मागील वेळी झालेल्या दीर्घकालीन संपाचा कर्मचाऱ्यांना फटका बसला होता. त्यामुळे संपात सहभागी होण्याबाबत कर्मचारी वर्गात संभ्रम असल्याचं दिसून येत आहे. काही मोजकेच कर्मचारी संपात सहभागी झालेत. माणगाव आगारात सकाळी कर्मचाऱ्यांनी निदर्शनं केली. मात्र रायगडमधील एस टी सेवा सध्या तरी सुरळीत सुरू असल्याचं दिसून येत आहे.
आम्ही क्रांती दिनाच्या दिवशी 9 ऑगस्टला माननीय मुख्यमंत्री महोदयांना लेखी पत्र दिलं होतं की आम्हाला सर्व एस टी कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं, परंतु ते काही वेतन आज तागायत मिळालं नाही. परंतु 7 तारखे, आमची 9 तारखेची नोटीस असताना 7 तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी एक मिटिंग लावली आमच्या कृती समितीबरोबर. त्या कृती समितीमध्ये त्यांनी असा निर्णय घेतला की आपण सर्व जी काही चर्चा आहे, तुमचं काय मागणी आहे ती आपण 20 तारखेला पूर्ण करू, 20 ऑगस्टला. आणि 20 ऑगस्टचं पत्र आम्हाला दिलं की 20 ऑगस्टला तुम्ही मिटिंगला या कृती समितीला. परंतु 20 ऑगस्टला मिटिंगला आम्हाला बोलवलं गेलं नाही मुख्यमंत्री महोदयांनी. आजची 3 तारीख आली. आम्ही त्याच दिवशी त्यांनी जेव्हा पत्र आम्हाला 20 ऑगस्टचं दिलं त्याच दिवशी आम्ही 3 सप्टेंबरला धरणे आंदोलनाची नोटीस दिली कृती समितीने. परंतु आज तागायत त्यांनी काही मिटिंग घेतली नाही. म्हणून आम्ही आमच्या जो काय पत्र दिलं होतं त्या पत्रानुसार आम्ही धरणे आंदोलनात सर्व कर्मचारी सहभागी झालेलो आहे कृती समितीतर्फे. आणि माणगाव आगारात 99% बंद आहे. सगळी लोक धरणे आंदोलनात उतरलेले आहेत.
समितीचा, महाराष्ट्र कृती समितीचा, राज्य शासनाप्रमाणे वेतनवाढ, राज्य शासनाप्रमाणे वेतन.